कोण आहेत चाकणकर? कोण आहेत चाकणकर? Rashmika Mandanna आहेत का? का चाकणकर स्मृती इराणी आहेत?
राहिला विषय राजीनाम्याचा, तर तो सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांपासून प्रत्येक जण, अनेक जण मागतात, गृहमंत्र्यांचा मागतात, केंद्रीय गृहमंत्र्यांचा मागतात, मुख्यमंत्री. विरोधकांमध्ये असणाऱ्या प्रत्येकाची भूमिका काय असते की राजीनामा द्या. मला एका गोष्टीचं मनापासून कौतुक वाटतं की ज्या वेळेस आयोगाची, आता जसं आपण सांगितलं, आयोगाची तक्रार आयोगाकडेच आहे किंवा ज्या पद्धतीने आयोगावरती बोललं जातं, आयोगाकडेच मागणी केली जाते, आयोगाने न्याय दिला पाहिजे असं विरोधकांना वाटतं, तर हा विरोधकांचा आयोगावरती असलेला विश्वास आहे. त्याच्यामुळे या विश्वासाच्या माध्यमातूनच त्यांना सातत्याने वाटतं की कोणतीही घटना घडू दे, आयोग पाहिजे. खरं तर प्रत्येकाचे विभाग वेगळे आहेत, आपण पाहत आहे प्रत्येक विभागाचे अधिकारी इथं बसलेले आहेत, प्रत्येकाचं कामकाज वेगवेगळं आहे, आयोगाची कार्यप्रणाली वेगळी आहे, आयोगाच्या कार्यक्षेत्र ठरलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांमध्ये पण प्रत्येक काम आयोगानेच करावं असं जेव्हा टीकाकारांना वाटतं की आमच्या कामाची पावती आहे, त्यांचा तो विश्वास आहे.
नाही, आयोगावर विश्वास आहे, परंतु तो अध्यक्ष आहे, स्वतः अध्यक्ष असतो, तर तो राजकीय व्यक्ती नसावा.
आपल्या माहितीसाठी सांगते, माझ्या अगोदरच्या जेवढ्या आयोगाच्या अध्यक्ष होत्या, आपण माहिती घ्यावी, त्या सगळ्या राजकीय पदावर असतानाच आयोगावरती होत्या.
त्यावेळेस एवढ्या तक्रारी पण आलेल्या नव्हत्या, एवढा बवाल पण झालेला नव्हता. आता मोठ्या प्रमाणामध्ये
आपल्या प्रश्नामध्येच माझं उत्तर आहे की तोपर्यंत एवढ्या तक्रारी येत नव्हत्या किंवा एवढ्या प्रमाणात तो कन्व्हिक्शन रेट असतो की त्या व्यक्तीला विश्वास वाटतो की मी तक्रार केली तर आता नाही मिळेल. त्याच्यामुळे आता तक्रारदार महिलांची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीने पुढे येऊन मांडतात की आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे, कारण की पूर्वी अन्याय सहन केला जात होता, आता त्या मांडण्याकडे एक कल आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं मला त्यांचं मनापासून कौतुक वाटतं की आम्ही त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. राहिला विषय राजीनाम्याचा, तर तो सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांपासून प्रत्येक जण, अनेक जण मागतात, गृहमंत्र्यांचा मागतात, केंद्रीय गृहमंत्र्यांचा मागतात, मुख्यमंत्री. विरोधकांमध्ये असणाऱ्या प्रत्येकाची भूमिका काय असते की राजीनामा द्या.
त्यांच्या बोलण्याने किंवा त्यांच्यावर न बोलण्याने आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तर म्हटलं ना की चाकणकर हा अत्यंत छोटा विषय आहे. आम्ही ज्या विषयांना डिस्कस केलं, लाडकी बहीण योजना, ड्रग्जचा मुद्दा, महिला बेपत्ता झाल्यात, महिला सुरक्षा आणि सगळ्यात महत्वाचं की हगवणे केस ही सीआयडी कडे वर्ग करण्यात यावी आणि जालिंदर सुपेकर आणि खडक पोलीस स्टेशनचे त्यांचे सख्खे मेवणे शशिकांत सुपेकर यांच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी व्हावी.
काहीशी नाराजी पाहायला मिळाली.
ताई, बीडमध्ये आणखी एक महिलांचा प्रश्न समोर येतो आहे. 843 ज्या महिला होत्या, ऊस कामगार महिला, त्यांच्या गर्भपिशव्या काढाव्या लागल्या त्यांना, कारण त्यांना ज्या प्रकारे शारीरिक स्थिती असते महिलांची, काम करता येत नाही, अशा गोष्टींमुळे कुठेतरी गर्भपिशवी काढावी लागली. कसं पाहता या प्रकरणाकडे?
800 ताई समोर, ताई समोर.
बीडमधला गर्भाशयाची पिशवी काढण्याच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या महाराष्ट्रात नाही तर देशातलं क्रमांक 1 आहे त्यामध्ये. आणि यावर आम्ही सातत्याने आवाज उठवत राहतो, कारण बीडचा हा जो जिल्हा आहे हा ऊसतोड कामगारांचा पट्टा म्हणून ओळखला जातो आणि ऊसतोड कामगारांना दोघांचं मिळून एक कोयता असतो, स्त्री आणि पुरुष. अशा परिस्थितीमध्ये जर बाई गर्भधारणा झालेली असेल तर कोयता मिळवायला अडचण येते. गेल्या 6 महिन्यामध्ये महिला आयोगाची इतर सदस्यांची पदं भरलेली नाहीत, त्याही संदर्भाने त्यांच्याशी आता आम्ही चर्चा केलेली आहे. महत्वाचं म्हणजे गेल्या 5 महिन्यांमध्ये महाराष्ट्रातनं ज्या अनेक मुली आणि महिला, तब्बल ती 4 लाखांची संख्या आहे, 5 महिन्यातली 13,533 इतकी संख्या आहे आणि गेल्या 4 वर्षातली तब्बल 5 लाखांची संख्या आहे, पूर्ण देशभरातली 13 लाखाची संख्या आहे. ज्या महिला आणि मुली बेपत्ता होत आहेत आणि त्या संदर्भाने महिला आयोग किंवा पोलीस काहीही करू शकत नाहीत, तो या ज्या मिसिंग बायका आहेत यांच्या संबंधाने राज्य शासनाने पुढाकार घेऊन काही वेगळी मोहीम करता येईल का, या संबंधाने आता आम्ही राज्यपाल महोदयांशी चर्चा केली.